न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, आज आपल्या समोर शाम भारती हे लोकसभेचा अ, अपक्ष म्हणून फॉर्म भरायला आलेले आहेत. सर, अपक्ष फॉर्म भरण्यामागचं कारण काय?
हे बघा, मी भारतीय जनता पार्टीचं बारा वर्षापासून सतत वर काम करत आहो आणि मला अशी अपेक्षा होती की दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याला लोकसभा मिळेल, परंतु युतीमुळे मला त्यावेळेसही डावलण्यात आलं आणि यावेळेस पण असं वाटत होतं की दोन हजार चोवीसमध्ये उमेदवारी मला मिळेल. तरीही आम्ही समाधानी होतो. ठीक आहे, युती पक्ष, युती धर्म निभावा लागतो, परंतु यावेळेसची परिस्थिती थोडीशी भिन्न आहे, कारण हिंगोली मतदारसंघातला मतदार हा सर्वांना कंटाळलेला आहे आणि त्यांचा एकच सूर आहे की या ठिकाणी एक संन्यस्त व्यक्ती लोकसभेचं नेतृत्व करावं. आणि त्यामुळे त्यांनी जो मला घातलेला घाट आहे, मला केलेला आग्रह आहे, त्या आग्रहाखातर मला आज अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करण्याची आ- इच्छा आहे.
आज आ- आज तुम्ही हा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात, पण हा अपक्ष अर्ज दाखल करताना तुम्ही याच्यावर ठाम राहणार आहात का?
निश्चितच. त्याचं कारण आहे, मी मतदारांना एक आश्वासन दिलेलं आहे की बाबा, यावेळेस कुणीही कुठलाही माझ्यावर दबाव आणला तरी मी अपक्ष जो फॉर्म माझा राहणार आहे तो कधीच वापस घेणार नाही.
यांनी आपल्या Narishakti News चॅनलला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की माझ्यावर कुणी जर दबाव आणला तरी मी त्याला घाबरणार नाही, मी माझा जो निर्णय तो मागे घेणार नाही, अशी याची संतप्त प्रतिक्रिया.